हा व्हायरस कारणीभूत असतो. तर याचे अनेक प्रकार आहेत. त्यातले काय सगळे प्रकार हे कॅन्सर कॉझिंग व्हायरसेस नसतात. बेसिकली आपल्यासाठी आणि 18 ह्या नंबरचे जे व्हायरस असतात ते
दोस्तों, चारों तरफ सिर्फ स्कैम स्कैम चल रहा है। ये वीडियो देखकर भी आपको लग रहा होगा कि लो भाई, फिर कोई नया स्कैम आ।
जेनायटल वॉर्ट्स म्हणजे चामखीळ किंवा कॅन्सर ह्या रोगांना कारणीभूत असतात. तर बेसिकली 6 आणि 11 नंबरचे जे HPV म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस असतात त्यांनी चामखीळ होऊ शकते म्हणजे जेनायटल वॉर्ट्स, आणि 16 आणि 18 नंबरचे जे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस असतात त्यांनी सर्वायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर किंवा एनल कॅन्सर किंवा घशाचा कॅन्सर जो असतो तो होऊ शकतो. सर्वात महत्वाचं याचं ट्रान्समिशन, या व्हायरसचं ट्रान्समिशन हे लैंगिक संबंधातूनच येतं. पण कधी कधी जे म्हणजे आपला म्युकोजा ज्याला म्हणतात, की म्युकोजा म्हणजे काय, की आपल्या तोंडाच्या आतमध्ये ज्या पद्धतीचं असं जशी त्वचा असते, तर त्या पद्धतीची त्वचा जिकडे जिकडे आपल्या शरीरात असते, की जसं की योनी मार्गामध्ये किंवा एनल कॅनॉलमध्ये असते, ह्या मार्गामधून त्याचं ट्रान्समिशन होऊ शकतं. एखाद्याला समजा वॉर्ट्स असतील की चामखीळ असेल, त्या चामखीळ म्हणजे एक असं अल्सर टाईप जे बनतं त्याच्यातनं तो व्हायरस बाहेर पडतो. तर आपण समजा हात न धुता किंवा आपल्या हाताच्या त्वचेमध्ये किंवा आपल्या त्वचेत कुठेही जर का काही डिफेक्ट असला आणि त्यांनी आपण हात लावला त्या वॉर्टला, तर त्याच्यातून सुद्धा आपल्याला त्याचं संक्रमण होऊ शकतं. पण सर्वात कॉमन मोड ऑफ ट्रान्समिशन हे लैंगिक संबंधांमधनंच येतं. पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा किसिंग म्हणा किंवा आता इव्हन जे एनल सेक्स असतं किंवा इतर men having sex with men, तर ह्याच्यामध्ये ह्या पद्धतींनी सुद्धा त्याचं ट्रान्समिशन होऊ शकतं.